नमस्कार, मोरयास रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत मटकीच्या डाळीचे सांडगे कसे करायचे. त्यासाठी मी इथे दीड किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि ती गिरणीतून दळून आणलेली आहे. दळून आणताना आपल्याला ही डाळ एकदम बारीक दळून आणायची नाही, रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला ही डाळ दळून घ्यायची आहे, म्हणजे याचे सांडगे चांगले होतात. बारीक दळले तर याचे सांडगे चांगले होत नाही. आता आपण याच्यामध्ये टाकण्यासाठी घेणार आहोत लसूण. दोन ते तीन मी लसूण सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण जिरे टाकून घेऊया आणि हे चांगले बारीक मिक्सरला वाटून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी हे लसूण आणि जिरे बारीक वाटून घेतलेले आहे. आता आपण हे पिठामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीपुरते मीठ, लाल मिरची पावडर, बेडगीची लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि कोथिंबीर. आता हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये एकदम पाणी टाकायचे नाही, लागेल तसे थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. थंड पाण्यानेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे, गरम पाणी करून घ्यायचे नाही. आता जसे पाणी लागेल तसे हे पीठ मी मळून घेत आहे. एकदम घट्टही पीठ मळायचे नाही आणि पातळही मळायचे नाही, मीडियम असे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेले आहे. आता हे पीठ आपल्याला झाकून एक ते दोन तास असेच मुरत ठेवायचे आहे. एक ते दोन तासानंतर आता आपल्याला याचे सांडगे घालून घ्यायचे आहे. एका वाटीमध्ये आपण पाणी घ्यायचे आहे. पाण्यामध्ये हात बुडवून मगच आपल्याला सांडगे घालून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान असे तोडता येतात. जास्तही मोठी साईज ठेवायची नाही, छोटी साईज ठेवायची. सांडगे तोडताना असे छोटे छोटे तोडून घ्यायचे. या सांडग्याची भाजी तोंडी लावायला खूप छान लागते. उन्हाळ्यात आंब्याच्या रसाबरोबर तर याची भाजी खूप छान लागते. हे बघा, मी तुम्हाला अजून थोडंसं जवळून दाखवते मी सांडगे कसे तोडत आहे. एकदम थोडे थोडे घेऊन छोटे छोटे असे मी सांडगे तोडून घेत आहे.
अशा प्रकारे मी सगळे सांडगे घालून घेतलेले आहेत. राहिलेल्या बाकीच्या पिठाचे मी सांडगे प्लास्टिकच्या कागदावरती घालून घेतलेले आहेत. आता हे सांडगे आपल्याला दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. वर्षभर टिकण्यासाठी सांडगे उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे. हे बघा, दोन दिवसानंतर आपले मस्त असे सांडगे वाळवून तयार झालेले आहेत. video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.